City News, वसा जनसेवेचा.
बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव येथे अभियंता दिवसाचे औचित्य साधून इंजिनियर पदग्रहण समारंभ आणि आधुनिक बांधकाम साहित्याची मोफत भव्य प्रदर्शनी उत्साहात पार पडली. या सोहळ्याला महाराष्ट्र राज्याचे कामगार मंत्री आकाश फुंडकर प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. या प्रसंगी मंत्री फुंडकर यांनी अभियंते हे समाजाच्या विकासाचे खरे शिल्पकार असल्याचे सांगत तंत्रज्ञानाच्या माध्यमातून शाश्वत व आधुनिक बांधकामाची दिशा दाखवण्याचे आवाहन केले. नव्या पदाधिकाऱ्यांचा यावेळी पदग्रहण सोहळा संपन्न झाला. कार्यक्रमाचे विशेष आकर्षण ठरले ती आधुनिक बांधकाम साहित्याची भव्य प्रदर्शनी. बांधकाम क्षेत्रातील अत्याधुनिक साहित्य, पर्यावरणपूरक तंत्रज्ञान तसेच बांधकामाशी संबंधित विविध उपकरणांचे स्टॉल्स येथे लावण्यात आले. यावेळी खामगाव शहरातील अनेक इंजिनियर, बांधकाम व्यावसायिक व दुकानदार मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रदर्शनाला नागरिकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला असून त्यामुळे स्थानिक बांधकाम व्यवसायाला नवी दिशा मिळेल असा विश्वास मान्यवरांनी व्यक्त केला. यावेळी खामगाव शहरातील महेश मोकलकर सर, इस्माईल नजमी, पंकज कोठारी, शशांक देशपांडे, समीर दलाल, नितीन शाह, रतन भोंगे, चेतन अग्रवाल यांच्यासह खामगाव शहरातील सर्वच इंजिनियर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सर विश्वेश्वरय्या यांचा जो जन्मदिवस असतो, आपल्या देशामध्ये इंजिनियर्स डे म्हणून हा अ, साजरा केला जातो आणि आज अ, खामगावमध्ये कन्सल्टिंग सिव्हिल इंजिनियर्स असोसिएशननी त्यांचे जो अ, हे होता कार्यक्रम, त्यानिमित्ताने मला बोलवलं होतं. आज त्यांनी त्यांच्या बॉडीनी, नवीन बॉडीनी चार्ज घेतला आहे. त्या नवीन बॉडीला मी खूप खूप शुभेच्छा देतो. मावळत्या बॉडीनी सुद्धा त्यांच्या काळामध्ये चांगले उपक्रम राबवले, त्यांनी चांगले चांगले कार्यक्रम घेतले, त्यांना सुद्धा शुभेच्छा देतो. आणि इंजिनियर्स हा आपल्या देशाचा कणा आहे. हा देश जर आपल्याला विकसित भारत बनवायचा असेल, एक अ, महासत्ता बनवायचा असेल, तर ही सगळी धुरा इंजिनियर्स लोकांच्या खांद्यावर असते आणि सर्व इंजिनियर्स लोकांनी जर मनावर घेतलं तर निश्चित येणाऱ्या काळामध्ये आपला देश अ, जागतिक महासत्ता म्हणून पुढे येईल. इंजिनियर्स डेच्या निमित्तानं मी सर्व इंजिनियर्सला शुभेच्छा.
बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस बहात्तर शून्य सात चौऱ्याऐंशी.